आज देशभरात 26 जानेवारी म्हणजेच भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर मनोरजवळील मस्ताननाका येथील टाकवहाळ जिल्हा परिषद मराठी शाळेत आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण समारंभ या शाळेत संपन्न झाले. राष्ट्रगीताने तिरंगीला सलामी देत ध्वजारोहण टेन ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचा रेहाना पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी टेन ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बाबल्या पाडेकर, शिक्षणप्रेमी संजय जाधव, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ महिला, अंगणवाडी कार्यकर्त्या सुरेखा रावते, आशा संध्या गणेशकर व रुक्साना पटेल, मुख्याध्यापिका सोनाली शेळके, पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांची व अंगणवाडीच्या चिमुकल्यांची प्रजासत्ताक दिनाच्या घोषणा देत प्रभात फेरी काढली होती आणि याच वेळी मस्ताननाका ब्रिज खाली विद्यार्थ्यांनी घुंगर काठी व डंबेल्स कवायती सादर केल्या होत्या. तर आज अचानकच बालपणीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या होत्या आणि त्याचं कारणही तसंच आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे आजही लहान चिमुकले देशभक्तीवर आपली भाषणे सादर करताना दिसून आले. इतक्या गर्दीत सर्वांसमोर उभे राहून बोलणं हे सोपं नाही, मात्र या शाळेतील पहिली ते चौथीच्या मुलांनी सुंदर असे आपले प्रयत्न केले आणि यावरच त्यांचे भवितव्य ठरत असते. मात्र त्यांना पाहून पुन्हा एकदा लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या हे मात्र खरंय. तर यावेळी सर्व मातांचे, ज्येष्ठांचे, आशांचे आणि ज्यांनी शाळेतील मुलांसाठी चॉकलेटचे पॅकेटे दिली त्यांचेही स्वागत करण्यात आले. तर प्रजासत्ताक म्हणजे देशातील प्रजेच्या हातात असलेली सत्ता. प्रजासत्ताक राष्ट्राची ही विशेषता असते की इथे प्रजेद्वारा निवडलेले सरकार राज्य करते. प्रजासत्ताक दिन हा सर्व भारतीयांसाठी एकत्र येण्याचा आणि आपल्या राष्ट्राचा अभिमान बाळगण्याचा क्षण आहे. हवेत फडकणारा तिरंगा ध्वज, राष्ट्रगीताचा आवाज हे सर्व देशभक्ती आणि राष्ट्राभिमानाच्या भावना जागृत करतात.
Today in first class. Good morning, everyone. Today I am going to speak about Chhatrapati Shivaji Maharaj. His father name is Shahaji Bhosale. His mother name is Jijabai. Jai Hind, Jai Bharat. धन्यवाद. Everyone, my name is Tarun I am going to speak words about Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Bhimrao Ambedkar was a great leader, social reformer. He is also known as the father of Indian Constitution. Jai Hind, Jai Bharat, धन्यवाद.
पोशाख आहे. खूप छान वाटलं बघून की आपण आता पुढे जे पुढच्या इतिहास जाऊ तेव्हा आपल्याला जेव्हा इतिहास वाचू तेव्हा खरोखर गांधीजीने हा चले जावचा उठाव केला का, सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली, तो मी पोशाख केला होता. तर आपण त्यांचे गुण मनात घेऊन हा पोशाख केलेला आहे, त्यासाठी मी तुमचे मुलांचे धन्यवाद मानतो. आणि सर्वात प्रथमतः तर मी शाळेच्या मुख्याध्यापका आणि उपमुख्याध्यापका यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो, कारण की शाळेना खूप या शाळेत आल्यानंतर पहिली ते चौथीच्या मुलांना खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.